गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं होतं त्यावेळेस. आम्ही त्यांना विचारलं, बाबा पश्चिम महाराष्ट्रात आमचे नाते आहेत मराठवाड्याचे, मराठवाड्याचे नाते विदर्भात आहेत, त्यांना आरक्षण आहे विदर्भात, आम्हाला कमवून नाही. ते म्हणले त्यांचा व्यवसाय शेती. आणि म्हणलं मग आम्ही काय वाटगे आणतो का इकडं, आमच्याकडे काय समुद्र आहे काय? आमचा व्यवसाय शेतीचे, निकष सगळे जुळत आहेत, त्यांचे आमचे रोटीबिटी व्यवहार आहे, परंपरा आहे, धर्माची आहे, संस्कृतीची आहे, रोटीबिटी व्यवहाराची आहे, सणावारांची, उत्सवाची, व्यवसायाची आहे. आमचं त्यांचं सगळं साम्य आहे, तत्सम आहेत आम्ही, त्यांच्यासारखेच आहेत. तत्सम म्हणजे तसेच आहेत आम्ही. तत्समचा अर्थ त्यांनी सरकारनं त्यांच्या शब्दकोशात, केंद्रीय मागासवर्ग आयोगाच्या शब्दकोशात तो शब्द घातलाय तत्सम त्यांनी, तोच नाही पण तसा, आपण सारखे दिसत नाहीत. मग त्याचा व्यवसाय ते म्हणले, बागवान म्हणले शेती करतो, बागायती करतो, माळी बी म्हणले बागायती करतो. लगेच माळीने म्हणजे या येवल्याचे त्या गचपाण्यानी त्यांनी लगेच सांगितलं आमचा व्यवसाय म्हणले बागायती आहे, आम्ही शेती करतो. बागवान घाला म्हणले आमचाच भाऊ आहे. सत्य सांगायलो हा, घातले बागवान का? व्यवसाय सारखा आहे ना, माळ्याचा व्यवसाय बागायती करणं आहे, मग त्याचा बागायतीचे किंवा तो कष्ट करतो, उत्पन्न काढतो, याचा अर्थ हेच आहेत आमच्या गावरान भाषेत. आणि मग मराठे काय करतात, मराठे काय करतात म्हणजे हे सत्य आहे. त्यांनी व्यवसायाच्या आधारावर लोक घातले आतापर्यंत. आमचं म्हणणं आहे आमचा व्यवसाय शेती आहे, कुणबी आणि मराठी एक आहेत. मराठवाड्यातला मराठा हा कुणबी आहे, मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी आहे. मी आधीच्या जातीचे उदाहरणं दिले, फक्त जात म्हणून नाही दिले, उदाहरण म्हणून दिले. ते यावले पुन्हा जातीकडनी, मी फक्त उदाहरणासाठी तो विषय घेतलाय, माझ्या गोरगरीब मराठा समाजाला कळावं म्हणून आणि देवेंद्र फडणवीस साहेबाला कळावं म्हणून. त्याच्यामुळं सगळे सोयरे पोटजात उपजात म्हणून घ्या, आमचा व्यवसाय एक आहे म्हणून घ्या, तत्सम आहे म्हणून घ्या. ज्याची कुणबी नोंद सापडली त्याचे सोयरे. लय झालं तर ज्याची कुणबी नोंद सापडली असणारा मराठा त्याचा सोयरा कशावर, हेच जर सरकारला बघायचं असेल तर शपथपत्र घ्या शंभर रुपयाच्या बॉन्डवर आमच्याकडून. ज्याची कुणबी नोंद निघाली त्याच्या सोयऱ्याकडून की हो बाबा हे माझा पाहुणाचे, माझा आमचा व्यवसाय सारखाच आहे, तुम्हाला जे घ्यायचे ग्रह चौकशी करा, तो हा सोयराच आहे का, या दोन सूट द्यायला तयार आहेत, आणखीन काय पाहिजे. पण व्याख्या सरकारनं समजून घ्या, ज्याची कुणबी नोंद सापडली त्याचे सगळे सोयरे आरक्षणात घालायचे म्हणजे का आणि कशामुळं, तर त्यांचा व्यवसाय सारखा आहे म्हणून.
त्यांची पोटजात उपजात हे म्हणून त्यांचे रुटीबिटी व्यवहार आहेत, त्यांच्या चाली रूढी परंपरा धर्मानुसार किंवा तुमच्या केंद्रीय आयोगाच्या मागासवर्ग आयोगाच्या निकषानुसार सगळ्या बसत्यात म्हणून. आणि जो कुणबी आहे आणि मराठा आहे हे तत्सम आहेत तसेच आहेत म्हणून द्या. व्याख्याचा गैरअर्थ करून पितृसत्ताकडे विनाकारण नेऊ नका. जसे त्यांचे सगळे सोयरे पोटजाती उपजाती घेतल्या म्हणून आमचेही घ्या. आपले चौथं पाचवं मागणं त्यांनी सांगितलं होतं सर सकट तुमचे गुन्हे मागं घेतो, कारण हल्ला आमच्यावर झाला याच ठिकाणी, ज्या ठिकाणी माझे महंत गुरुवर्य सगळे मंडळी संत महंत बसलेत याच ठिकाणावरती रक्ताच्या थारोळ्यात माझ्या मायमावल्या पडल्या होत्या. हीच ती जागा आहे की या जागेवरती रक्ताच्या थारोळ्यात आमच्या आई बहिणी समाजाच्या पडल्या होत्या. त्यावेळेस त्यांनी आमच्यावरच केसेस झाल्या तीनशे सात सारख्या आमच्यावर, आम्ही मार खाऊन, म्हणून त्यांनी सांगितलं होतं की ह्या सगळ्या खोट्या केसेस झालेल्या आहेत. त्यावेळेस ते मीडियात पण आलेलं आहे. आम्ही या सरसकट राज्यातल्या सगळ्या केसेस मागे घेतो, आणखीन घेतलेल्या नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.